महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अटीतटीची निवडणूक ठरलेल्या बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांचा पराभव जिव्हारी लागल्याने अहमदपूर तालुक्यातील यस्तार पार येथील तरुण सचिन कोंडीबा मुंडे या तरुणाने ST खाली उडी टाकून आपली जीवनयात्रा संपवली आहे. लोकसभेच्या निकाला अगोदर सचिन मुंडे यांनी समाज माध्यमांवर पंकजाताई पडल्या तर सचा गेला अशा वक्तव्याचा व्हिडिओ सुद्धा शेअर केला होता आणि 4 जून रोजी लागलेल्या निकालानंतर नैराश्याच्या गर्तेत जाऊन 7 तारखेला रात्री 8:30च्या सुमारास बोरगाव पाटी येथे अहमदपूर येलदरी बसखाली आत्महत्या केली.
पंकजाताई नाही तर आली तर सच्चा गेला. सचिन कोंडबा मुंडे असतार.
दुर्दैवी अंत झाला ही बातमी कळली, क्षणभर विश्वास बसला नाही आणि धक्का बसला. जेवढे म्हणून या राज्यामध्ये आणि देशामध्ये मुंडे बघतोय ते 18 पगड समाजाचे, त्या सगळ्यांना शॉक बसला. खरं म्हणजे ही दुर्दैवी घटना व्हायला नको आहे. आता महाराजांना सांगितल्याप्रमाणे जन्म मृत्यू अटळ आहे, परंतु अशा पद्धतीचा मृत्यू येणं ही दुःखदायक आहे. मी ईश्वराला प्रार्थना करतो की सचिन मुंडेच्या आत्म्याला शांती मिळो आणि मुंडे कुटुंबियावर जे आघात झालेला आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर मुंडे कुटुंबियांना देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो.
वय 38 वर्ष, आपल्या गावचे सुपुत्र यांचं पंकजाताई यांच्या पराभवामुळं डिप्रेशनमध्ये जाऊन दुःखद निधन झालेलं आहे आणि ते डिप्रेशनमध्ये असल्यामुळं त्यांना काही सुधरत नव्हतं आणि अशा अवस्थेमध्ये ते काल बोरगाव पाटीला बसलेले असताना या ठिकाणी ST महामंडळाचे चालक आणि वाहक यांच्या हलगर्जीपणामुळं त्यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं गावावर आणि परिसरावर शोककळा पसरलेली आहे. या ठिकाणी आपले ओबीसीचे नेते माजी आमदार बबलूजी खंदाडे साहेब या ठिकाणी ते सुद्धा आले. त्या खऱ्या अर्थानं सचिन मुंडे यांना खंदाडे साहेब आल्यामुळं त्यांच्या निधनानंतर तरी त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी सन्मान मिळालेला आहे, कारण आमदार साहेब त्यांच्या अंत्यविधीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी पुनश्च एकदा आपल्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सचिन मुंडे यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
या ठिकाणी लातूर जिल्हा अहमदपूर तालुक्यातील यस्तार या आमच्या गावामध्ये 4 जूनपासून पंकजाताईंचा पराभव झाला. त्या दिवशीपासून मयत हा तरुण सचिन कोंडीबा मुंडे गेली 4-5 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात डिप्रेशनमध्ये होता आणि सातत्यानं त्यांना एकच म्हणायचं की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी या मराठवाड्यासाठी जे काही परिश्रम घेतलेत त्याचं काही आज चीज झालं नाही. आज आमच्या लोकनेत्या पंकजाताई यांचा दारुण या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि तो पराभव पचवणं आम्हाला शक्यच नाही.
या भावनेनी गेली 4-5 दिवस झालं तो खूप डिप्रेशनमध्ये होता आणि सातत्यानं आम्हाला जगून काय फायदा आमचा या ठिकाणी म्हणत होता. आणि या आमच्या सर्व गावावर आज एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे की आम्हाला याच्यातून बाहेर येणं फार कठीण झालेलं आहे.
जवळपास 3-4 वर्षापासून माझ्यासोबत होते. याचं ध्येय एकच होतं, मोदी सरकार, मोदी सरकार, BJP, पुन्हा मुंडे समर्थक, पंकजाताई, त्या गोष्टी चालत होतं. ते मग अयोध्यामध्ये थोडं मतदानाची एक सीट मध्ये म्हणजे एक सीट गेली, ती पुन्हा पंकजाताई सीट गेली, माणूस रेंजच्या बाहेर गेला.
ओके, बरोबर आहे.
त्याला कर्मच नाही गेलं, त्यालाच नाही तर आम्हालाही कर्म नाही गेलं.
हो हो, त्याची मनस्थिती व्यवस्थित नव्हती जागेवर.
मनस्थिती जागेवर नव्हती, त्याला आम्ही समजत होता, आज थांब, उद्या थांब, बघूत नंतर बघू. त्याच्या गोष्टी त्याला ऐकायला नाही. दारू प्याय म्हणजे नॉर्मल दारू पिऊन बसला होता, पण त्याला सहनच होत नव्हतं साहेब.
सहन झालं.
त्याच्यामुळं मोदी साहेबांना कुठं आपलं अयोध्येमध्ये किती हे केलं, जनतेला किती समर्थन केलं, जनतेला किती फायदा केला, सगळ्या गोष्टीचा अभ्यास घेऊन थोडा डिप्रेशनमध्ये आलता.
बरोबर.
आम्ही पण साथीदार होता, पण आम्ही समजून घ्यायचं, पण ते ऐकत नव्हता. त्याच्यामुळं जरा रेंजच्या बाहेर गेला, जरा अपघात झाला, गेला.
मी दशरथ कोंडबा मुंडे. मी दशरथ कोंडबा मुंडे. माझा भाऊ सचिन मोठा वडील होता मला. 4-5 दिवस झालं पंकजाताई पडल्यामुळं त्यांना खाण्यापिण्याकरता तानामध्येच राहू लागलो. कवा तीन टायमाला न टायमाला येऊ लागला. त्याला काय बहिणीचा ताण वाटला की त्यांना असं करीत राहिले.